भुशी डॅमवर पर्यटनासाठी आलेलं पुण्यातील कुटुंब गेलं वाहून; काळजाचा ठोका चुकवणारा व्हिडिओ. पुण्यातील अन्सारी कुटुंब वर्षाविहारासाठी लोणावळ्यातील भुशी डॅमवर आलं होतं. भुशी धरण परिसरात असलेल्या रेल्वे वॉटरफॉलवर पर्यटनाचा आनंद घेत असताना त्यांचा तोल जाऊन ते धबधब्यात पडले. सर्वांनी एकमेकांना आधार देण्याचा प्रयत्न केला. मात्र, पाण्याच्या शक्तीसमोर त्यांचा टिकाव लागू शकला नाही आणि एकाच कुटुंबातील 5 जण वाहून गेले. त्यातील तिघांचे मृतदेह बाहेर काढण्यात यश आलं आहे. महिला आणि 2 मुलांचा मृतदेह सापडले आहेत. इतर 2 मुलांचा शोध युद्धपातळीवर सुरू आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार, भुशी धरण परिसरात आलेले पर्यटक धरणाच्या पात्रात बुडाले. बुडालेल्या व्यक्तींची नावे साहिस्ता लियाकत अन्सारी (वय 36), अमिमा आदिल अन्सारी (वय 13), उमेश आदिल अन्सारी (वय 8), अदनान सबाहत अन्सारी (वय 4) आणि मारिया अकील सय्यद (वय 9) अशी आहेत. यापैकी साहिस्ता, अमिमा आणि उमेश यांचा मृत्यू झाला असून त्यांचे मृतदेह सापडले आहेत. तर बुडालेल्या इतर दोघांचा शोध सुरू आहे.